आपल्या इथं आपल्या धर्मादाय आयुक्तांची भोसे साहेब उपस्थित झालेला आहे. तो महिला जवळपास 100 सव्वाशे महिला वाचनासाठी बसतात. पुरुष मंडळी, विद्यार्थी मुलांनी सुद्धा यामध्ये सहभाग घ्यावा अशी काही Maha Shivratri निमित्त इथं आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. ज्या कोणी भक्तांना शैक्षणिक देणगी द्यावायची असेल त्यांची देणगी
नरेंद्र पाटलांनी तिथून पुढे कामाला सुरुवात केली. ते काम असं होतं नियोजनबद्ध, पुढच्या 15 वर्षात काय करायचं आपल्याला ते नरेंद्र पाटलांनी ठरवून त्या साच्यात काम केलं आणि आपल्या भागाला जे जे सगळ्या गोष्टी आणून दिल्या त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि आपल्या सगळ्याच्या संमतीनं मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या इथे Maha Shivratri दिनानिमित्त माननीय आमदार चंद्रशेखर Ghule पाटील आणि जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष rajsritai Ghule यांचा सालाबादप्रमाणे अभिषेक संपन्न झाला. Ghule घराण्याची आपल्या काळेश्वर देवस्थानावर इतकी अतूट श्रद्धा आहे. त्यांनी ह्या परिसरातले मंदिराच्या अंगणामध्ये ब्लॉक बसवणे आणि मंदिराभोवती वॉल कंपाऊंड करणे हे त्यांनी स्वखर्चाने केलेलं आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस वहिनी जिल्हा परिषदमध्ये गेल्या त्यांनी आपल्या पंचक्रोशीतील असलेल्या देवस्थान काळेश्वर देवस्थान हे क वर्गामध्ये बसवलेलं आहे आणि आजच त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि इथं लगेचच आता भव्य असं सभामंडप होणार आहे. तर आपला माणूस सत्तेत असलं की असे विकासाची कामं होतात. मग बघा, आठवण करून देण्यासाठी मी सांगते, 7 वर्षापूर्वी या गुंफा परिसरामध्ये इतकी भयानक गारपीट झाली होती. त्यावेळेस झाडाला पान देखील राहिलं नव्हतं. त्यावेळेस आपले भाऊ आमदार होते आणि अजितदादा उपमुख्यमंत्री होते. भाऊंनी तातडीने दुसऱ्याच दिवशी त्यांना इथे बोलावून गारपीट झालेल्या भागाची पाहणी करून ह्याच काळेश्वराच्या मंदिरामध्ये सभा भरवली होती आणि प्रशासनाकडून तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी उपलब्ध करून दिला होता. म्हणजे पहा, आपलं माणूस सत्य असलं की अशी विकासाची काम होतात.
2 वर्ष झाले आपल्याला पाऊस नाहीये, शासनाचं आपल्याकडे लक्ष सुद्धा नाही. ज्यावेळेस भाऊ आमदार होते त्यावेळेस त्यांनी लवकरात लवकर दुष्काळ जाहीर करून जनावरांसाठी चारा छावण्या उपलब्ध केल्या होत्या आणि पिण्याच्या पाण्याची टँकरची सोय केली होती. आज आपल्याकडे कुणीही लक्ष देत नाही, याची सगळ्यांनी दखल घेतली पाहिजे. आपला माणूस सत्तेत असल्यावर काय काय कामं होतात हे आज वैद्यनी इथं दाखवून दिलंय, कारण आजच इथं भूमिपूजन झालेलं आहे.
तेवढाच सभागृह झाला पाहिजे, बरोबर आहे, तरच त्या मंदिराला शोभा येईल. आपण लवकर विसरून जातो. वॉल कंपाऊंड कोण दिलं? Shekharbhau दिलं. पेवर ब्लॉक कोण दिले? Shekharbhau दिले. खोल्या बांधायला पैसे कोण दिले? Shekharbhau दिले. मागचं सगळं विसरून जातो. म्हणून केलेल्या कामाचं पुनरावृत्ती होणं, आणि मला वाटतं आता अशोकराव मेरडची गरज नाही राहिली, वहिनी तर सविस्तर सांगतात. अशोकरावने आपलं हॉटेल चालवायचं, वहिनी आपलं राजकारण पाहतात. शेवटी वहिनीनं केलेलं काम जिल्हा परिषदेमध्ये असताना आपल्याला कुठंच काही त्याचा गाजावाजा नसतो, माहीत नसतं. आत्ताच मला सरांनी लिहून दिलं की या गटामध्ये गणामध्ये किती काम झालेलं आहे. दलित वस्तीमधून डोरसडे अंतराला 7 लक्ष रुपये, मजले शहरला 6 लाख रुपये, देवटाकळीला 10,62,000, खामगावला 5 लाख, हिंगणगावला 16 लाख, भायगावला 13 लाख, जोरापूरला 10 लाख, बख्तरपूरला ग्रामपंचायत कार्यालयासाठी 10 लाख, पाणी पुरवठा पाईपलाईनसाठी 7 लाख, गुंफ्याला एक शाळा खोली 6,20,000, तीर्थक्षेत्र म्हणजे आजचे 20 लाख, भातकुडगावला नजन वस्ती रस्त्याला 14 लाख, जमदडे वस्ती रस्त्याला 14 लाख, हायमॅक्ससाठी 10 लाख, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दुरुस्तीचा 7 लाख, खामगावला शाळा खोली एक 8 लाख, उपकेंद्र दुरुस्ती 3 लाख, हिंगणगावला अडभंगीनाथ मंदिर रस्ता 17 लाख. झालं का नाही झालं? झालं का? और झालं का अडभंगीनाथाचा रस्ता मंजूर? टेंडर झालंय, ते मंजूर झालंय, सुरू होईल काम. एवढे पैसे सगळे जर हिशोब केला तर कोटीच्या पुढे जाते. म्हणजे आज 20 लाखाचं भूमिपूजन करत नाहीत आपण, 1.25 कोटीच्या कामाचं जिल्हा परिषदेतून आलेल्या कामाचं भूमिपूजन आपण करत आहोत.
सालाबादप्रमाणे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सातत्याने मी असेल किंवा आम्ही दोघे आपण इथं अभिषेक करण्याकरता महाराज येतो असतो. या निमित्ताने इथे उपस्थित असणारे आपणा सर्वांचे गुरुवर्य हरिभक्त कावले महाराज, त्याचप्रमाणे स्वर्गीय Ghule पाटलांचे ज्येष्ठ सहकारी अण्णा, आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केले आदरणीय दिलीपराव, आपल्या जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे सर्वच हरिभक्तपरायण इथं उपस्थित सर्व महाराज, वेगवेगळ्या संस्थांचे सर्व पदाधिकारी, इथं उपस्थित असणारे सर्व माता भगिनी, युवक मित्रांनो, पत्रकार बांधव, आज यायच्या अगोदर थोडी आणि मग सातत्याने सर्व इथले आपले गावचे प्रमुख सर्व कार्यकर्ते गेले 8 दिवसापासून काही झालं तर आपल्याला आज शुभारंभ करायचा म्हणून डिझाईन करताना आपण इतकी व्यवस्थित प्लॅनिंग करू दिलीपराव की इथे वेगवेगळे पारायणाचे कार्यक्रम होतीलच, परंतु स्वर्गीय Ghule पाटीलांना अभिप्रेत असणारे किंवा सर्वसामान्य शेवटच्या घटकाचे गोरगरीब कुटुंबातले मुलीं बाळींचे लग्न आपल्याला ह्या सभामंडपात करता येतील अशा पद्धतीचं आपण वैविध्यपूर्ण त्याचं नियोजन करूया. या निमित्ताने जरूर सांगेल की आत्ताच सांगितलं ताईंनी फार चांगलं सांगितलं, दिलीपरावने सांगितलं, काळे सरांनी सांगितलं की काय परिस्थिती आहे. मी काल सहज मध्यंतरीची परवा जी दुर्दैवी घटना घडली, मग तिथं भेटायला गेलो होतो आपल्या गावामध्ये आणि मग सरपंच पण होते आपल्या गावचे तिथं की पाण्याची काय परिस्थिती आता बाळासाहेब, तर त्यांनी सांगितलं जर भाऊ पाणी नाही आलं तर इथं आम्हाला 20 टँकर रोज लागणार आहे, भातकुडगाव सारख्या ठिकाणी 20 टँकर रोज. आणि संपूर्ण तालुक्याचा वगैरे तुम्ही आपण जर विचार केला तर काय अवस्था होईल मला सांगताच नाही येणार. आणि मध्यंतरी आपण सातत्याने मोर्चे काढले, मध्यंतरी आपण Shevgaon मार्केट कमिटीमध्ये मिटिंग घेतली, सर्व प्रमुख कार्यकर्ते होते. छावण्याचं काल परवा तुम्ही निवेदन दिलं, मी सहज आठवण करून देत होतो की मागे काय परिस्थिती होती. आपण कॅबिनेटचा निर्णय बदलून गावच्या इथे छावणी 250 जनावरांना छावणी 250 वर असेल तर पाहिजे तेवढ्या छावण्या. मला आठवतं भातकुडगावला 4 छावण्या आपण चालू केलं होतं, भायगावला आपण 2 छावण्या चालू केल्या होत्या, गुंफ्याला आपण 1 छावणीचा प्रस्ताव तिथे दिला होता, दहेगाव सोसायटीच्या छावणीचं मंजुरी आपण देऊन टाकलेला तुम्ही दोघं चालूच होते, बख्तरपूरला आपण छावणी चालू केली होती. या संपूर्ण तालुक्यामध्ये जिथे जिथे आपल्याला प्रश्न येतील आमच्या माता भगिनींच्या शेतीचे तिथे आपण प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न केला होता. आज काय अवस्था आहे, आज छावणीचा प्रस्ताव सुद्धा पाठवायचा म्हटलं तर तिथं दुर्दैवाने आपल्याला पालकमंत्र्यांचा आदेश घ्यावा लागतो छावणी करता. म्हणजे उद्या आपल्या माता भगिनींना आपल्या जनावरांना चारा टाकायचा का नाही हे कोणाला विचारायचं, पालकमंत्र्याला ना आमदाराला विचारायचं. पण काय बोलले होते माहिती आहे ना तुम्हाला, तिथे आमचे तिथे सर्व आपले शेतकरी बांधव गेले, म्हटले छावणीला परवानगी द्या. त्यांनी सांगितलं परवानगी देता येणार नाही अशोक, तुम्ही तुमच्या पाहुण्या रावळ्यांकडे पाहून. आता यांना त्यांच्याकडे बांधून टाकूया एकदा काय. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती जर आपल्या जनावरांच्या शेतीच्या प्रश्नामध्ये राजकारण करणार असेल तर दुर्दैव आहे. पालकमंत्र्यांनी सांगायचं का लोकप्रतिनिधीचं म्हणजे आमदाराचं पत्र आणा, प्रांताला भेटलो, त्याचप्रमाणे आपल्या तिथल्या ऍडिशनल कलेक्टरशी बोललो, तहसीलदारला बोललो की बुवा असा आदेश आहे का तुम्हाला? तर म्हटलं नाही, नाही, आम्हाला फक्त असं निरोप आहे. म्हटलं आता उद्या असं करतो की या संपूर्ण चारही जिल्हा परिषद गटातले सगळे जनावर घेऊन येतो तहसीलच्या समोर आणि प्रत्येक जनावरांच्या पाठीवर आपण रंगूच जाऊ आता भगवान, हे भाजपचं जनावर, हे सेनेचं जनावर, हे याचं जनावर, म्हणजे मग छावण्याला परवानगी भेटेल. हा कुठला न्याय? अरे याच्यात राजकारण करतात तुम्ही. टँकर द्यायचं म्हटलं डॉक्टर तर मग कुठल्या गावाला द्यायचं कुठं द्यायचं हे ठरवणार. पाणी तर सगळेच पिणार आहे ना, छावणीला उद्या परवानगी दिला सगळ्याच जनावरांना फायदा होणार आहे, त्याच्यात काय. परंतु इतक्या नीच पातळीला जर जाऊन तुम्ही राजकारण करणार असेल तर Shevgaon तालुक्याची जनता तुम्हाला कदापि माफ करणार नाही. अशा पद्धतीचा संकल्प आपण केला पाहिजे. पिण्याच्या पाण्याचा तर प्रश्न आहेच, परंतु या संपूर्ण पंचक्रोशीतून मला आठवतं सातत्याने प्रत्येक गावात गेल्यानंतर मी सातत्याने सांगत होतो की पाट पाण्याचं टेलचं आपल्याला आता टेलच झालं नाही कायमचं, पाणी येणारच नाही कायम, अशी अवस्था या संपूर्ण परिसरात झाली. काल परवा तिथं 2-3 आमदार सत्ताधारी भेटले मला की बाबा काय अवस्था आहे आता पाण्याची, पाणी सोडणार आहे का नाही तुम्ही? आपण तर शेतीचं सोडाच, पण पिण्याकरता तरी आम्हाला आमच्या गावाला पाणी पाहिजे म्हणून आम्ही चर्चा करत होतो. तर त्यांनी सांगितलं अजून निर्णय झाला नाही आणि जरी सुटलं तर फक्त 1.25 ते 1.5 TMC पाणी सुटेल. 1.25 ते 1.5 TMC पाण्याचा अर्थ काय होतो म्हणजे पाणी कुठपर्यंत येणार? पाणी तुमचं सलबतपूरचं टेल होणार आणि इकडं कुकराच्या वर टेल होणार, अशा पद्धतीची अवस्था आपल्या तालुक्याची होणार. म्हणजे एक टेल पर्यंत पाणी, ते सुद्धा म्हणजे आजपर्यंत ब्रिटिश राज्य झाल्या गेल्यापासून अशी कधी अवस्था झाली नव्हती की जर तिथं अशोकने 1 एकराचा फॉर्म भरला पाणी वाटप संस्थेचा, तर ऍक्च्युअली तो तिथला पाटवाला येणार, त्याने पट्टी लावून मोजायचं का खरोखर एवढं क्षेत्र भिजलं का तरच पाणी, नाही तर पाणी बंद. हे खूप हे कोणाला नाही, फक्त Shevgaon तालुक्याला. आणि जसं जसं वर पण पाणी जायला लागलं तसं सर सगळ्या मोटरी पाईपला परत एकदा परवानगी देऊन अशा पद्धतीचा कार्यक्रम केला. का झोपले होते लोकप्रतिनिधी? कोणाचं काम आहे? का बरं तुम्ही अन्याय करता? आणि आपल्यातले दुर्दैवाने काही असे दिलीपराव की तिकडे अनिलनी शिवाजीरावने एक स्टेटमेंट दिलं, बुवा आमच्या शिवाय टाकलेला पाणी चाललं नाही, तर दुसऱ्या बगल बच्चांना लगेच स्टेटमेंट केलं भरणं झालं म्हणून. हे कोणतं न्याय? अरे याच्यात राजकारण कशाला आणता तुम्ही? म्हणून आपली सर्वांची मागणी राहणार आहे पाट पाणी टेलपर्यंत आलंच पाहिजे. आणि आता मला तर अशी आता सगळ्यांना एकंदरीत चिंता वाटायला लागली भाऊ की बॅकवॉटरचा विषय करून जायकवाडीचा प्रश्न काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मध्यंतरी फौजदारीच करायला निघाले होते आपल्यावर, आपण सगळ्यांनी जाऊन तिथं मोर्चा दिला, मोर्चाने निवेदन दिलं म्हणून निदान ते फौजदारी तरी रद्द करण्याचा निर्णय घेतला. परंतु आता मी मध्यंतरी भातकुडगाव, भायगाव, बक्तरपूर, देवटाकळी या सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करत होतो आणि आता या मुद्द्यावर सगळेजण आले का आपल्याला आता बॅकवॉटरचं पाईपलाईन केल्याशिवाय तो पर्याय राहणार नाही. काही ऑर्डर काढायच्या म्हणजे 8 तासाची 4 तास झाली का बरं 20 शिल्लक नाही किंवा 5 शिल्लक, आपोआप पाणी आलं का 2 परत मेगावॅटचं. आता परत सांगितलं 15 मार्च पर्यंत परत नंतर 4 तास वीज होणार.
म्हणजे मग परत एकदा तुम्हाला आपल्याला मोर्चा सगळ्या तालुक्याचा काढावा लागेल, मग तुम्हाला आम्हाला कुठं न्याय मिळणार. आणि या जायकवाडीवर Shevgaon तालुक्याचा शेवटचा थेंब असेपर्यंत तुमचा आपला हक्क आहे तो आपण काय मागाती ठेवू अशा पद्धतीचा आपण ठाम निश्चय केला पाहिजे. विकास कामाच्या बाबतीमध्ये आता सांगितलं दिलीपराव ती फॅक्ट आहे की आपला माणूस तिथे नसेल तर काय अवस्था आहे. जिल्हा परिषदचे आरोग्य आणि विभाग आपल्याकडे योगायोग दिलीपराव आलेत म्हणून आज आपण आपल्या तालुक्यामध्ये 2 PSC आपण करू शकलो. एक PSC म्हणजे 3.5 कोटी रुपये, 2 PSC किती पैसे आले? 7 कोटी रुपये. सब सेंटर त्याच्या अंडर असतात. एक आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ 4, माझ्या माहितीप्रमाणे 8 PSC आणि जवळजवळ 97 का 98 आपले सब सेंटर्स 41. तर या 41 सगळ्या याला कशा पद्धतीने निधी देता येईल, दुरुस्तीच्या माध्यमातून असेल किंवा इतर माध्यमातून आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला. शाळा खोल्या जवळजवळ 150 शाळा खोल्या आपल्या तालुक्यामध्ये कमी पडतात, तरी सुद्धा संपूर्ण जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त शाळा खोल्या आपण कुठं आणल्या असतील आपल्या तालुक्यामध्ये. दिलीपराव सांगितलं ते फॅक्ट आहे की बुवा शेवटी तुम्हाला शिक्षणाच्या द्वारे आपल्याला गोरगरीब मुलांकरता उभं करावं लागतील तरच आपलं पुढे भविष्य घडणार आहे. आणि म्हणून आता तुम्हाला आम्हाला इथून पुढे जाणीवपूर्वक लक्ष ठेवावं लागेल की कशा पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून जास्तीत जास्त. रामभाऊ काल जिल्हा बँकेत आले होते सगळे माझ्याकडे घुमरे साहेबांचे ट्रॅक्टरचे प्रकरण करतात, तर त्यांना मी सांगितलं होतं जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष कॅबिनेटमध्ये जा, उमेश परब आपल्या समाज कल्याण कमिटीचे चेअरमन आहे, त्यांच्या जास्तीत सगळ्यात म्हणजे जवळजवळ भाऊ तुमचं डायरेक्ट विदाऊट एनी जीबीची परमिशन शिवाय त्यांना बजेट अलॉटेड असतं. आणि मग Shevgaon तालुक्यातले 114 गावं आहे, असं एक गाव सुद्धा राहता कामा नये का जिथं जिल्हा परिषदचा निधी गेला नाही, अशा पद्धतीचं काम आपण करावं पाहिजे. कारण याच्याच अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
सोमवार म्हणजे ही महाशिवरात्र 12 वर्षानंतर आली आहे आणि जो संकल्प आपण 12 वर्षापूर्वी ठरवला होता भाऊंच्या शुभ हस्ते, तो संकल्प आज पूर्ण झालेला आहे आणि आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि जसं आता भाऊंनी आश्वासन दिलंय की पुढच्या वर्षी आपण त्या सभामंडपामध्येच आपला सप्ताहाचा कार्यक्रम करू, त्याबद्दल मी भाऊंचे सर्वप्रथम आभार मानतो. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे हरिभक्तपरायण प्रभाकर महाराज कावले, त्यानंतर धर्मनाथ महाराज, हरिभक्तपरायण महेश महाराज काळे, राख महाराज, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जाधव साहेब, जिल्हा परिषद उपाध्यक्षा rajsritai चंद्रशेखर Ghule, ज्यांचा खूप मोलाचा वाटा आहे आपले 20 लक्ष पहिली वर्क ऑर्डर जनरेट करण्यासाठी आणि भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 90 लाख रुपये आपल्याला पूर्ण मिळणार आहे, त्याबद्दल मी राजश्रीताईंचे पण आभार मानतो. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष दिलीपरावजी लांडे, काळे सर, अनिलराव मडके साहेब, त्यानंतर इतर सर्व मान्यवर आणि सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. जशा पद्धतीने सर्वांचं सत्कार करणं हे सप्ताह कमिटीला थोडं शक्य नव्हतं, त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो सप्ताह कमिटीतर्फे. आणि भाऊंच्या संमतीने, अध्यक्षांच्या संमतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.